आमचे चालले चपात्या भाकरी. हे आलात का? काय काय अरे अंडी आणलेत हो.
आई, अक्षूच्या गोळ्या.
अक्षूच्या गोळ्या. काय सांगितलं?
औषध आणि गोळ्या दिली तिला.
लिक्विड आहे का?
रोज पट्ट्या बदलायची आई, रोज पट्टी बदलायची.
हा अहो पट्टी केलंय काय?
ती केली, उद्या अजून एकदा बदलायची.
बर काय म्हणून सांगितलंय?
काय नाही, गोड काय खायला सांगितले?
गोड आणि थंड खायचं नाही. आणि पेप्सी आणली, आणि पेप्सी आणली.
खायचं नाही.
बाय वा, गोड थंड खायचं नाही, मग पेप्सी आपणच खायच्या.
नाही नाही, एका दिवसात
नाही, आम्हाला आणले चार,
आ
अक्षय,
तुम्हाला नाही येत.
ओके.
एका दिवसात काय होतंय ना?
सकाळ सकाळी ना हरभरा भिजत घातलं होतं. हे बघा अर्धा तासात फुगलं की.
हम्म. ही फक्त ही नाही ग, ही भिजत नाही दुसरं.
आ ते ह्याच खरीच तर थोडं थोडं डाळ करायचं चाललंय.
हम्म.
ही चापाय लगेच फुगते. तर हरभरा लय नाही, अर्धा तास. तुमचं जर हरभरा एकसारखं असेल तर अर्धा तास लागते ना बाई, अर्धा तास.
हम्म.
ते असं नितळून नितळून म्हणजे उन्हाला टाकायचं आणि थोडं थोडं ओलं थोडं आंबट ओलं असेल तर चांगलं दळायला येतं हे हरभरा. आवाज येते, खरं आहे अजून, खरं आहे अजून.
हम्म. ही जबरती विकतच आहे.
चापा आहे चापा, ही चाप आहे.
हा, आणि ही ही देशी भिजत नाही ती.
हम्म उशीर लागते आई ह्याला.
त्याला उशीर लागतो.
हम्म तर येईल तसं येईल तसं काढायचं चालू आहे आईंचं.
हम्म.
तुमचं सकाळचे बघा आठ वाजलेत. तर देवपूजा, उंबरठा पूजन, तुळशी पूजन झालेलं आहे माझं. मस्त फ्रेश वाटतंय. थोडं इटुकली पिटुकली रांगोळी असते तेवढी छोटीशी. आणि आपल्या इथं ना उन्हाळा चालू झालं की छोटंसं पक्षी इथं घरटं घालतं आणि मला वाटतं आकाशदिवामध्येच घरटं घातलेलं आहे. अगदी छोटंसं असं पिल्लू आहे ते. सापडलं का ग रिमोट? नाही सापडला.
नाही.
रिमोट शोधतोय, रिमोटच मिळेना. बघू रात्री कुठं ठेवलेत काय पोरं. आणि आत्ताच कणिक मळून घेतले, भाजीची तयारी करायची आहे. नाश्त्याला असं शिरा बनवले, तर शिरा खायचा आहे आज नाश्त्याला. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे आठ वाजलेत. तर आज खारुड्या पण करून घ्यायच्या आहेत, म्हणून आधी म्हटलं आहे ना स्वयंपाक वगैरे करून घेऊया, थोडंसं मोकळं होऊन जाते. तर वांगी आहेत भरपूर, म्हटलं आता छान भरलं वा म्हणजे धड आमटी पण नाही सुकं पण नाही ग्रेव्ही, तर असं वांगं करावं म्हटलं. तर स्वराक्षला पण वांगं आवडते म्हणे, तर जास्तीचं वांग्याचं फळ लहान मुलांना आवडत नाही, पण ह्या खाते त्या. बरं झालं म्हटलं, भरपूर असे वांगे चिरले आणि जे आपलं मागचं लसूण होतं ना कोवळा कोवळा ते लसूण सगळं घेतले, तर त्याची पूर्ण अशी तयारी करून घेतले. तर पटकन वांगं फोडणी टाकून बाकीच्या कामाला सुरुवात करायची आहे. आणि बघा पाणी आलं होतं, सोमवारी आलं होतं, त्यानंतर अजून पाणी आलंच नाही.
विकत पाणी चालू आहे. मळ्यात पण बायका आहेत, मळ्यात पण बायकांना विकत न्यायचंच पाणी चालू आहे. कोथिंबीर एवढेच निघाले, तर चांगलं चांगलं कोथिंबीर असं काढून घेतले, वाळले. तर टमॅटो घेतले, वांग घेतले असं चिरून चार भाग, तर भरपूर घेतले लसूण, देशी लसूण आहे. तर कोवळा अगदी लसूण घेतले, आलं घेतले आणि खलबत्त्यामध्ये ठेचले मी खोबरं. मिक्सरला आता बारीक करते आणि कढीपत्ता घेतलाय. खोबरं का नाही, लसूण खोबरं सगळं जर मिक्स जर केलं तर अजिबात बारीक होत नाही, त्यामुळे मी आधी खोबरं सेपरेट बारीक करते. वांगे अगदी फ्रेश होते, त्यामुळे म्हटलं तर लसूण खोबऱ्याचं वाटण होतं, तर अगदी पारंपरिक पद्धतीनं करावं. जसं की बघा आज भरपूर वांगे पण चिरले, एरवी एक दोन घेते कारण की त्यातलं वांगं कोण खात नाही, पण आज बोलले स्वराक्षरा वांग्याची फोड आवडते, तर चला एकच भाजी करायची पण अगदी रबरबीत अशी करायची. तर भरपूर असं खोबरं लसूण आहे, आल्याची पेस्ट आधी खोबरं बारीक करून घेतले, सगळं एकदम जर घातलं तर अजिबात बारीक होत नाही. जे टमाटे चिरलेलं होतं, टमॅटो कोथिंबीर ते पण त्याच्यामध्ये ॲड करून घेतले. तर बारीक करून घेतल्यानंतर त्यात थोडं पाणी घालून आणखी थोडं ग्रेव्ही बनवले. शेंगदाण्याचं कूट, तिखट, मीठ, धना पावडर आणि आपलं घरचं काळा मसाला जितका पाहिजे तितकं, आणि जे काय पेस्ट बनवली होती ते सगळं पेस्ट एकत्र करून ना पूर्ण वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर जितकं भरता येईल तितकं भरायचं आणि घट्ट दाबून घ्यायचं, जेणेकरून जेव्हा ना आपण रस्सा भाजी बनवतो ना त्यावेळेस बाहेर येता कामा नये. विशेष म्हणजे ही जी मी रस्सा भाजी बनवली होती ना सगळ्यांना खूप म्हणजे खूप अशी आवडलेली होती. म्हटलं चला चुलीवरतीच तडका मारून घेऊया. तर तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता जे का आपण मसाला तयार केला होता ते मसाला मात्र अगदी तेल सुटोस्तोवर आपलं भाजून घ्यायचा, अजिबात गडबड करायचं नाही. इथं तर मेन प्रोसेस असते तरी येण्यासाठी. तर पोरं आहेत, तिखट घालतानाच मी कमीच घातलेलं आहे, पण दिसतं असं की अश्विन तिखट खूप घातले असं वाटते. हळद, मीठ, काळं मसाला घातलेला आहे. हे बघा किती मस्त तेल सुटोस्तर आपला मसाला भाजला गेलेले. जे काय भरलेली वांगी होती ना ह्याच्यामध्ये ॲड करायचे आणि एकसारखं थोडंफार तेलामधून थोडंसं फ्राय करून घ्यायचं वांगे. चवीला खूप म्हणजे खूप छान लागतात अशा पद्धतीने. तर मिक्सरचं भांडं त्यातून पाणी थोडंसं काढून घेतलेलं आहे. हे बघा उकळल्यानंतर इतकं मस्त रबरबीत असं आपलं वांगं तयार झालेलं होतं. स्वयंपाक पूर्ण बनवून घेतल्यानंतरच म्हटलं चला बाजरीच्या सांडग्याला तयारी करावं. जसं की बघा रात्री मी पाची काढून ठेवलं होतं ना, तर हे बघा त्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं. चिक चिक ना अगदी तळाला जातं, तर एकदम सावकाशी प्रोसेस करायची असते. चिक काय होतंय पाण्यावाटे जाऊ शकते. तर हे बघा एवढं चिक निघालेलं आहे. दहा लिटरचं कुकर म्हणजे इतकं पाणी ह्याच्यामध्ये होतं. तर हे काय कुकर मी वापरत नाही, त्यामुळं मी ह्यातच चिक काढून ठेवलेलं होतं, थोडं होतं ना. तर अगदी घट्ट, जसं कुरडईचं चीक एकदम घट्ट असतं ना, ताकद काढून लावून काढावं लागतं चीक, इतकं घट्ट होऊन बसतं. तर हे बघा एका पातेल्यात मी चीक काढून घेतलेलं आहे आणि पाणी तितकंच मोजून घ्यायचं आहे. जितकं तुमचं पाणी आहे ना तितकंच तुम्ही कुरवड्या करा, खारोड्या करा, सांडगं करा, काही करा, पापड जर सोडलं तर कुरवड्या वगैरे सेम प्रोसेस, चीक जितका आहे तितकं तुम्ही पाणी घ्या. पाणी उकळल्यानंतर मीठ घातलंय, पाण्याला मात्र उकळी फोडू द्यायची, नुसतं फोडं आलेत वाफ आले असं करायचं नाही. अगदी दणदणीत पाणी उकळल्यानंतरच चीक ओतायचं, एवढं मात्र लक्षात ठेवा. बऱ्याच ताईंची अशी तक्रार असते की आमच्या पापड्या मोडलेल्या आहेत, तुटलेल्या आहेत किंवा आमच्या कुरवड्या तुटल्या आहेत, व्यवस्थित निघाल्या नाहीत. सुरुवातीची प्रोसेस असते, पाणी तर तुम्ही मोजून घेतलेलं असता, पण तुम्ही ते पाणी उकळून दिलंय का नाही हे महत्त्वाचं आहे. जोपर्यंत उकळी फुटत नाही, उकळी फुटल्यानंतर मी तर पाच सहा मिनिटं तसंच ठेवत असते. तर बघा चीक खाली ओतून मी वतलेलं आहे पातेल्यात आणि नंतर ना बघा एक पातेलं म्हणजे चीक मिक्स होईपर्यंत चुलीवरती ठेवलं, त्याच्यानंतर खाली घेतलं आणि एकसारखं त्याच्या गाठी होऊन द्यायचं नाही, एकसारखं आपलं लाटण फिरवून घ्यायचं. तर पीठ शिजल्यानंतर मात्र बघा तीळ आणि जिरं घातलेलं आहे. तर पीठ शिजवताना ही एक काळजी घ्यायची, दर पाच पाच मिनिटाला लाटण्याने एकसारखं एकजीव पीठ करून घ्यायचं, जेणेकरून वरून खालून पीठ एकसारखं शिजलं गेलेलं पाहिजे. तर हे बघा सांडगं अशा पद्धतीनं घालतात. तर सांडग्याची साईज तुमच्या मर्जीनुसार. मी आईनं बोलले होते की सांडगं एवढं मोठे असतात का, तर आई बोलल्या की त्यांच्या आई तरी असंच घालायचे. मला आज हे एक गोष्ट कळाले, तुमचं वय भलं कितीही वाढो, कितीही तुम्ही म्हातारे जरी झालं तर प्रत्येक बाईला त्यांचं लहानपण, लहानपणात ज्या गोष्टी केलेल्या होत्या, आपल्या आईबरोबर ज्या काही गोष्टी आपण जसं की कुरवड्या, पापड्या, जेवण वगैरे शिकलेलं ते सगळं आठवत असतं. तर इथं सासू सुनाचं चाललंय. आई म्हणायच्या की लहानपणी मी, मी आज आमच्या आईला पाटावरती चढायचो असं.
छान आवडतंय ना तुला? बास का देऊ अजून? खा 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 खा. पाणी आहे का बघू नये, बघू बाहेर जाऊन.
आईंचं असं म्हणणं आहे की सांडग्याचा आकार ना मोदकासारखं यायला पाहिजे, वर असं ना हे कोण यायला पाहिजे. हे बघा अशा पद्धतीनं. आणि सांडगे घालेपर्यंत आई फक्त त्यांच्याच आईचं बोलत होते आणि मी फक्त ऐकतच होते, एवढं मात्र आहे. आई ही आईच असते, कितीही जरी आपण म्हातारे झालो, एखाद्याची आई जरी झालं तर आई ही आईच असते, हे मात्र आज मला पक्क कळालंय.
या सांडगा आमच्या अश्विनीनं खूप छान सांडगा बनवलाय, तुम्ही पण या खायला.
ऊन लागायला आत्यानं फुल बिल घालून आले ते की.
खरवड खरवड मग काय, हम्म.
हे सांडगे.
माहेरात आल्यानंतर खरवड द्या ना बहिणी मला.
हम्म आई खरवड द्या म्हणते त्यात आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आवडते काय?
खूप आवडतंय गावाला.
अरे बापरे, होय,
मग ते खरवड आलं पहिलं लग्नाच्या पासून खरवडच खायचं मस्त.
खावा खावा. ते सई बघ तुमच्यावर गेले.
शुभांगीनं हे केलं, वाळवून ठेवलं, ते कुरडं घातलं ना, आम्ही ह्याला पंढरपूरला काशीगावला गेलेलो ना.
हा हा हा,
हा, तर मग मला ते खूप आवडतं.
आवडतंय,
लय लागलंय की छाया.
हम्म, हे खावा मग.
असं ते खावा.
चावले चला आत चला.
चला झालं.
सगळ्यांना पाय पाय पांढरा झालं.
झालं माझं, येते मी आत.
अश्विनी पाय घालत ना तुम्ही. ते काळं झालं नसतं, करपलेलं आवडतं.
बरोबर.
करपलेलं आवडतं.
खावा.
आले बघा. या सांडगे खायला, बाजरीचे सांडगे आहेत आमच्या अश्विनी बनवले, खूप छान झाले.
आम्हाला काय छान झालेत का ना? ओके आले ना?
लग्नाच्या अगोदरची आठवण आली. हम्म.
सांडगे सांडगे आहे श्वेता ताईला सांडगे आहे.
हे स्वतः आले काय?
आल्या त्या.
हे
करपलेलं करपलेलं आई.
करपलेलं देऊ
हा
करपलेलं पण असं दोन छान लागतात.
हे करपलेलं कशी खाते ग?
श्वेता त्याला माहित व्हायला पाहिजे द्या.
नाही, दोन करपलेल्या, दोन हा.
नाही, छाया छाया खाते. वाड्यात आमची पोरं त्यांचं खायचं, त्यांची पोरं आमची.
होय होय.
मला वाटलं ही पातेलं भरची.
अजून किती मोठं पातेलं पाहिजे?
काय
एवढंच काय म्हणते, एवढंच काय पीठ जास्त पाहिजे. हा
चांगलं तेच आहे ते.
चांगलं उचलून खा तिथं.
दोन आ पाहुण्यांनी बरंच उचलून खाल्लंय. पाहुण्यांना पण सांड पाहुण्यांना पण सांडगा आवडलं म्हणलं.
कोणाला?
पाहुण्यांना पाहुण्यांना.
पाहुणे ते पहिल्यापासून खाल्लेलं सोड.
ए सरबत ठेवलंय बरं का तुम्हाला पोरीनो.
छाया पोरीची सर्व
चला दोन वाजले. हा जेवण करायचं आहे.
जेवण करायचं आहे.
ह्या सगळा राडा काढायचा आहे सरबताचा डब्याचा. आ खाल्ले की अक्षूला पण पीठ आवडले की. हे बघा सांडगं चोर आता. हा पाहुण्यांना पण खूप असं सांडगं आवडलंय सगळ्यांना.
एवढीच एवढे तर खाऊन संपते.
हम्म उमलतंय उमलतंय तळल्यानंतर सांडगे, बाजरीचे सांडगे उमलत उमलत तळल्यावर.
काय झालंय? कसं नाही झालंय ग?
हो फुल होते, फुल व्हायला तयार झालं बघा.
अव्वा.
हम्म तळल्यावर उमलत. हे उन्हात चला, पाय पोळायला लागलेत. चला
आम्ही अहो, आता ह्याचं काय होतं मग?
चला जेवण करूया. चला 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 चला.
ह्याचं लय छान दिसतंय फुल आई.
आ छान दिसते ना?
ह्याचं फुल लय छान दिसतंय.
चला खावा.
खाऊ मी?
चला जेवायला. पोट सापडलाच नाही तर जेवायला बसले सगळे. काय गेले चिल्लर पार्टी टीव्ही बघत जेवायला. काय इथेच बसलेलं आहे. ए बाळा रस्ता चांगला आहे. हम्म तर रबरबीत रस्ता आपला झालाय छान. चला दोन वाजले. स्पीड न करायचं नसतंय, स्पीड न करत्या फिरवताना मी जोरात करते, जोरात.
हा ही मग कुठं
कुठं होतंय कुठं.
कुठं बी होतंय कुठं बी.
आणि सकाळी जे हरभरा भिजू घातलं होतं ना आम्ही, तर हे बघा असं आता छान असं वाळलंय. जास्त पण वाळलं नाही, बऱ्यापैकी.
लय घालायचं नसतं हरभरा पडते ते हरभरा.
लय घासलं सोनं हरभरा बी पडतंय, हे पडतंय कुठं बी होते फास्ट केलं की. आणि इथं बघा दोघी सासू सुना चाललंय भरडायचं. हे मध्ये मध्ये आलं हे. अबे चांगलं येते की तुला. कर बाय कर बाय. थांब, घास घालू दे, घास घालू दे, घास घालू दे, घास.
घास ए खा रे.
हम्म चलो गाणं म्हणायचं असतंय.
मला नाही, मला नाही येत.
आ येत नाही. चांगली फिरवते की.
मग
नात कोणाची?
माझ्यावर गेले
नात कोणाची आहे?
अं, नात कोणाची म्हणते.
नात. ए पोरगी कोणाची आहे म्हणा.
आई म्हणते आता पोरगी कोणाची.
मुलगी नाही, नात कोणाची आहे?
ए बाई एवढा घास घालू नको. आहे
ए, किती झालं पीठ?
पीठ होईल ग, बास कर,
नाही थांब ना, एवढं करूनच जाणार.
बास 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 बास. सोनू सरक सरक आवरू दे.
अगं कर, सगळं करून जाते की.
आई पडा लागले काय सोनू? केलेलं डाळ नीट पडते काय?
मी केलेलं पडतंय का?
हा, उरपड आलं.
सक सक जरा करू सक लवकर.
अं, थांब. नाही नाही, मी हळू करते, म्हणजे थोडा घास टाकते.
अरे अरे अरे, पूर्वी बायका दळत होत्या, मणक्याचा त्रास होत नव्हता आई.
उरपड बरोबर नाही उरपड.
होय आई, बायका पूर्वी डाळ करत होते असं दळ, त्यामुळे मणक्याचा त्रास होत नव्हता.
हा हा होत होता.
होत नव्हता.
नव्हता.
तुम्हाला तुमची कंबर दुखत्या?
हा.
माझे किती दुखत्या? आमच्या आईचं विशेष म्हणजे काही दुखत नाही. अरे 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 अरे, घसरायला आलंय खाली.
काय झालं?
थांब थांब,
सर सोनू.
सगळं एकदमच आहे का नाही? भरडल्यावर एकदम कूलर लावून उकळूया, मग कुठं सारखं राबत बसताय.
हो.
बा आता बघ कसं. ए फास्ट नको सोनू, सर सर तू. आई तुम्ही घास घाला आई.
आजी घास.
हम्म सर घास घालू द्या आजी पटापटा. सर तू तू सोड सोड पटपट सोड. मामाने चटणी जवसाची.
खाल्ली की म्हणलं.
हा
पहिलं करड्याच तेल असायचं, चांगलं लागायचं चटणीला. आता कुठलं आणायचं म्हणलं करड्याच तेल म्हणलं. त्याच्यासोबत दोन भाकरी दिली असते, बरं झालं असतं.
त्या दिवशी आईंना ना त्यांच्या
अगं बाय म्हणलं.
तुम्हाला मी म्हणले होते.
भावाची आठवण काळजी पण भरपूर वाटत असते. तर आज दिवस पूर्ण त्यांच्या माहेरच्या माणसामध्येच आई रमून गेलेल्या होत्या आणि डाळ असो किंवा सांडगं असो, फक्त माझं आज ऐकायचं काम होतं.
काय म्हणते बाबांच्या नावावर ना? काय अर्थ सांग.
राघोबाच आलं माहित ना माने गुजर मारवाड.
म्हणजे काय राघोबाचं म्हणजे?
हम्म. काळा ग.
बाबा विनंती माझ्या घराला
सईच्या आत्यावर गाणं चालू आहे.
लेकी लाडली रूप दाख.
हा, आता हळू म्हणून दाखव. आगीन गाडीचं काय? आगीन गाडीचं खेळत काय?
आगनगाडीच माहेर बोरी बंदर भाई खेळा, वाणी ब्राह्मण झालं गोळा. आगनगाडीच माहेर बोरी बंदर लालवाडी, वाणी गुजर मारवाडी.
पुढं पुढं म्हणजे
सांडगे चोर बस की आता साडेचार वाजता आलेत की, साडेचार वाजलेत. तर भरपूर असं हरभरा भिजत घातलं होतं. तर आई भरते तर जास्तीच, तर त्यांना म्हटलं थोडं थोडं मदत केली की त्यांना पण जास्तीचं होत नाही. तर त्या अशा डाळ्या वेगवेगळ्या बनवले, काय चापा काय देशी, बरेच असे भांडे घासले. तर एक दादा आले होते भेटायला, त्यांना चहा पाणी केलं, त्यांचं काय व्हिडिओ केला नाही मी. हे चाळणीतलं ना बारीक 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 पडतंय का बघायचं. पडतंय की आई, कणी पडते की, कणी कणी पडते की, बरं झालं.
हा?
कणी जरी पडली वर आकडी डाळ राहिलं तर पण वाचतंय नाही काम.
हं?
पडते आई. आई ही तार मोठी आहे.
ही मोठी आहे काय?
हा आता सांगोला गेली की नाही मला दिसलं तर आणते चाळण. मग आता बघू असल्या ह्याच्यात नाही आणते ही काय. तर ह्या कणीचा आम्ही काय करतो, हे खालची जी कणी पडलेली असते तर ह्याचा पेसण्यासाठी उपयोग नाही आई. आता आता ती इकडे आणा मग तुम्हाला सांगते. ही कशात घालू? पडले आई.
ती वेगळंच ठेवायला लागेल मला, ती वेगळंच ठेवायला लागेल.
आ चला तर आमचं तर काम असं चालू असणार आहे म्हणजे ह्यानी येईपर्यंत. तर पावणे सात वाजत आलेत. तर इथेच व्हिडिओचा मी एंड करणार आहे. तर परत स्वयंपाकाची तयारी करणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि तिथं बघा सगळ्यांचं काय चाललंय. आपल्या इकडे का सगळ्यांना म्हणायचं चॅनेल वरती कोण नवीन आहे का,
चॅनलवरती कोण नवीन आहे का?
आत्यांचा व्हिडिओ तर बघतच राहा.
संध्याकाळी येतो म्हणलं पप्पा तिथं.
लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आता संध्याकाळी येतो म्हणलं पप्पा.
माकर तिच्या आजीने सांगितलंय की अ, तरवड्याच्या फुलाचा वास घ्यायचा.
हा होय का?
हा.
आणि अक्षूला बघा तर एक साधी फोड उठली होती, तर फोड उठून साईडला असं गर धरलंय. तर आम्ही घरातलं मलम लावलं होतं, पण मला वाटत नाही कमी झाले, पसरलंय का नाही अक्षू? लंगडाबाई लंगडाबाई लंगडा लागल्या, लंगडाबाईला म्हटलं जावा दवाखान्याला. ए जाते का अक्षू बरोबर दवाखान्यात? हम्म होय अक्षू, क्रीम देते डॉक्टर. काय दुखतंय का नाही दुखतंय सांगायचं. बघू लंगडून दाखव जरा सगळ्यांना. <laughs> होय लंगडाबाई लंगडाबाई येताना यांना काय खायला घेऊन द्यावं?
तर अक्षूचं दुख ना बरंच गर धरलेलं होतं. म्हटलं रिस्क घेण्यापेक्षा कधीही दवाखान्यात गेलेलं बरं. सुरुवातीला नको नको म्हणत होती, घाबरत होती. तिला खूप समजावून सांगितलं की मामा तुला गावातून खाऊ वगैरे घेऊन देतात, त्यामुळं तू जा. मला म्हणत होती आत्या तुम्ही सोबत या, पण म्हटलं चला पर्या आहे, परत स्वरा आहे, हे आहेत, त्यामुळं ती तयार झाली. थोडं लकीला घाबरते आणखीन, तर ल लकी तसं काही करत नाही. तर असा दिवसभराचा आमचा ब्लॉग होता आणि डॉक्टरांनी सांगितलेलं तिला गोड आणि थंड पेय वगैरे काही द्यायचं नाही, तर असं काही सांगितलेलं आहे. गोडवाचं वगैरे तिला थोडीशी ॲलर्जी आहे, बेंड उठले आणि पूर्ण डॉक्टरांनी त्यातले घाण वगैरे काढले, त्यामुळे थोडंसं तिचं आता दुखणं नक्की कमी होणार आहे. पण लहान.